सिद्धेश्वर यात्रेतील मिरवणूक मार्गाचे खडीकरण तसंच डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला.
मधला मारुती ते विजापूर वेस ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील मिरवणूक मार्ग डांबरीकरण खडीकरण कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिर्याबू, आजोबा गणपती ट्रस्टी चिदानंद बनारोटे, माजी नगरसेवक अमर पुदाले, सुभाष गुरुजी पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून या मार्गाचं डांबरीकरण आणि खडीकरण करण्यात येत आहे.
ग्रामदैवत श्री योगी सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त शहर उत्तर विभागाचे आमदार माननीय विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून मधला मारुती ते विजापूर हा मंजुळाचा मार्ग, डांबरीकरणाचा मार्ग आज या शहराचे मुख्य म्हणजे मानाचा आजोबा गणपती याच्या साक्षीने आज हा उद्घाटन कार्यक्रम झाला.
यावेळी आजोबा गणपतीचे कळवणकर, प्रसाद कुलकर्णी, गुरुनाथ निंबाळे, सिद्धरामप्पा गोकाई, बिपिन धुम्मा, मोहन क्षीरसागर, सोमनाथ मेंढके, दशरथ बापट, विनोद पोकाळे, अशोक गावकरे, ओंकार सिद्धे, अनिल रेळेकर यांच्यासह प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.